अचानक पाहुणे आली आणि जर 5 मिनिटामध्ये तुम्हाला अशी झणझणीत पनीरची भाजी बनवता आली तर किती छान होईल ना. चला आजचा व्हिडिओ आपण बघूयात याच कारणासाठी. paneer masala वाटण हे एक वाटण मिळतं, परंपरा नावाचं आहे आणि खास वाटण कंपनी आहे यांची. प्रीमिक्स याच्यामध्ये आपल्याला मिळतात, काही पण प्रिझर्वेटिव्ह याच्यामध्ये ॲड केलेले नसतात, चांगल्या क्वालिटीचं हे आहे. तर आपण हे कसं बनवायचं ते बघूयात. हे एक पाकिट घेतले मी paneer masala वाटण, 50 ग्राम दही आणि 200 ग्राम पनीर. पनीर कमी जास्त तुम्ही वापरू शकता. तर सुरुवातीला कढईला थोडंसं गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मी तेल वापरते. जास्त तेल वापरायचं नाही आहे, कारण की वाटण जे पॅकेट आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी वाटण तयार करून दिलं आहे, तर ते पण जेव्हा आपण याच्यामध्ये टाकेल त्याला हळूहळू ऑइल सुटेल. तर हे वाटणचं जे प्रीमिक्स आहे ते मोस्टली कोणत्या पण मॉलमध्ये तुम्हाला मिळून जाईल आणि अचानक पाहुणे कधीही येऊ शकतात, तर याच्यासाठी तुम्ही असे काही वेगवेगळ्या भाज्यांचे वाटण घरात आणून ठेवू शकता. आणि काही स्पेशल ऑकेजन्सला म्हणा किंवा अचानक कुणी घरी आलं किंवा तुमचा काही छान खायचा मूड झाला तर तुम्ही हे बनवू शकता. हॉस्टेलवरती राहणाऱ्यांसाठी किंवा एकटं PGवरती राहणाऱ्यांसाठी हा खूप चांगला ऑप्शन मला वाटला. आणि याच्यामध्ये 50 ग्राम दही ॲड करायचं आहे, थोडंसं कमी दही ॲड केलं तरी चालेल. मग याच्यामध्ये मी थोडंसं आता दही टाकून घेते. दही टाकून याला आपल्याला पूर्ण 1 मिनिट शिजवून घ्यायचं आहे आणि 1 मिनिट शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. त्याआधी आपल्याला याच्यात पाणी घालायचं नाही आहे. दही थोडंसं जास्तच झालं होतं माझ्याकडून, तर दही जास्त होऊ देऊ नका. दही जास्त झालं तर भाजी आंबट होईल. ताजं दही वापरा आणि 50 ग्राम क्वांटिटीमध्ये म्हणजे साधारणतः अर्धा वाटीपेक्षा थोडंसं जास्त किंवा अर्धा वाटी दही तुम्ही याच्यामध्ये घालून घेऊ शकता. जर तुम्हाला थोडंसं क्रीमीनेस हवे असेल तर याच्यासोबतच तुम्ही थोडीशी दुधाची साय पण याच्यामध्ये घालू शकता किंवा जर तुमच्याकडं कंडेन्स्ड मिल्क असेल तर ते पण वापरू शकता याच्यासाठी, जेणेकरून सॉरी कंडेन्स्ड मिल्क नाही तर अमूल क्रीम जी येते ती क्रीम वापरू शकता किंवा घरची साय पण याच्यामध्ये वापरू शकता. आणि याला 1 मिनिट शिजून घेतल्यानंतर ना नॉर्मल 1 ग्लास पाणी याच्यामध्ये टाकले. 200 ml पाणी याच्यामध्ये टाकण्यासाठी सांगितलेलं आहे, पॅकेटवरती सगळे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. पाणी तुम्ही गरम करून घेऊ शकता किंवा नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी पण डिरेक्टली याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. आता जोपर्यंत याला एक चांगली उकळी येत नाही, हे व्यवस्थित शिजत नाही, तोपर्यंत आपण पनीर व्यवस्थितपणे कट करून घेऊयात. तुम्ही कोणत्या कंपनीचं पनीर वापरता कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. मी नंदिनीचं पनीर वापरते. नंदिनीचं पनीर इकडं मिळतं कर्नाटकमध्ये, जे जास्त फेमस आहे आणि प्युरिटी त्याची चांगली आहे असं समजलं जातं. त्याचबरोबर अमूल पनीर वापरणं कधीही बेस्टच आहे.
पनीर घेताना कधी पण मोठ्या ठिकाणातून, चांगल्या ठिकाणातूनच पनीर विकत घ्या, म्हणजे भेसळ असण्याची शक्यता कमी असते. आता याला छान अशी उकळी आली आहे. बघा कसं छान तेल पण सुटलं आहे, मसाला दिसतोय. तर आता याच्यामध्ये आपण जे पीसेस केलेत पनीरचे ते व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे तसे लहान मोठे पीस तुम्ही पनीरचे बनवू शकता. काही जण पनीर आधी वेगळीकडे थोडंसं तेलामध्ये किंवा तुपामध्ये फ्राय करून घेतात आणि मग याच्यामध्ये टाकतात. तुम्ही तसंही केलं तरी चालेल. मी डायरेक्ट पनीर याच्यामध्ये कट करून टाकलेलं आहे. आता बघा ही ग्रेव्ही अशी थोडीशी घट्ट झाली. ग्रेव्ही आणखीन थोडी घट्ट होईपर्यंत आपल्याला याला थोडा वेळ शिजून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनिट तुम्ही जर भाजी व्यवस्थित शिजवली तर ती छान शिजते. बघा आता ही अशी घट्ट अशी आपली ग्रेव्ही तयार झाली आणि 5 मिनिटाच्या आत आपली भाजी शिजून तयार आहे. असे बरेच वाटण या कंपनीचे आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा. आणखीन वेगवेगळ्या कंपनी देखील आहेत ज्या असे वाटण विकतात, ते पण तुम्ही ट्राय करू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूयात अशाच आणखीन एका खमंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.